बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अमरावतीच्या अचलपूर मतदारसंघामध्ये भाजपाचे नवनिर्वाचित आमदार म्हणून प्रवीण तायडे हे निवडून आले. त्यांनी माजी आमदार बच्चू कडू यांचा पराभव केला आहे. मात्र आता अचलपूर मतदारसंघात भाजप विरुद्ध प्रहार असा वाद पेटण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. याचे नेमके कारण बहिरम येथे आमदार प्रवीण तायडे यांच्या वतीने शुभेच्छा बॅनर लावण्यात आले होते. ते बॅनर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फाडल्याने भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. या दरम्यान आमदार प्रवीण तायडे एका कार्यक्रमात बोलताना बच्चू कडू यांच्यावरच गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. बच्चू कडूंवर टीका करताना भाजप आमदार प्रवीण तायडे यांच्याकडून आक्षेपार्ह वक्तव्य करण्यात आले होते. आमदार प्रवीण तायडे यांच्या वक्तव्यानंतर आता अमरावती प्रहार आक्रमक झाले असून प्रहारच्या वतीने अमरावतीत प्रहारच्या वतीने पोलीस अधीक्षक कार्यालयात आंदोलन करण्यात आले. आमदार प्रवीण तायडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. प्रवीण तायडे यांनी बच्चू कडू यांच्या संदर्भात पुन्हा वक्तव्य केल्यास जशास तसे उत्तर देण्यात येईल असा इशारा प्रहारच्या वतीने देण्यात आला आहे.
अचलपूर मतदारसंघात भाग्याने आमदार बनलेले, कर्माने नाही, भाग्याने आमदार बनलेले प्रवीण तायडे केवळ 2 महिन्याच्या काळात त्यांची आमदारकी त्यांच्या डोक्यात गेलेली आहे. 20 वर्ष ज्या माणसाने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, दीनदलित, अंध अपंग, शेतकरी, शेतमजूर या सर्वांसाठी ज्या माणसाने भरीव कार्य केलं त्या माणसाच्या कार्याची बरोबरी करता येत नाही, म्हणून प्रवीण तायडे आता कॉपी पेस्ट कार्यक्रम करत आहे. बहिरमला ज्यांनी कोणी त्यांचा बॅनर फाडलं असेल त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याची चौकशी व्हावी आणि फाडणाऱ्यावर कठोर कार्यवाही व्हावी. पण आज बंबेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशी कथा यांची आहे. यांना पाण्यातसुद्धा बच्चू कडूच दिसतात आणि म्हणून प्रवीण तायडेंनी काल अभद्र भाषेत, संसदीय भाषा त्यांना समजत नाही किंवा संसदीय भाषा त्यांना वापरता येत नाही, अभद्र भाषेत आईचा अत्यंत अनुदारपूर्वक उल्लेख करून, ज्या आईला आपण माता देवी मानतो त्या मातेचा उल्लेख करून त्यांनी संस्कृतीचं हनन केलेलं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याही निदर्शनास आणून देतो की आपला एक आमदार हा अशा प्रकारचं अर्वाच्य कृत्य करतोय, अभद्र भाषा वापरतोय, मातृशक्तीचा अपमान करतोय आणि माजी आमदाराला अरे तुरे करून पाहून घेण्याची भाषा करतोय. साहेब, बीडचं प्रकरण, मस्साजोगचं प्रकरण अचलपुरात घडायची आपण वाट पाहत आहात का? या आमदाराला आता आपण आवर घाला, अन्यथा हे प्रहारचे जे एवढे जे प्रहारचे सैनिक आहे हे काही हातात बांगड्या घालून बसलेले नाही आहे. आणि प्रवीण भाऊ, काम करायचं आहे, कामाने बरोबरी करायची, तर बच्चू भाऊची कामाने बरोबरी करा. बच्चू भाऊचा कॉपी पेस्ट करण्याचा प्रयत्न करू नका. बच्चू भाऊ बच्चू भाऊ आहे, हिरो हिरो होता है और झिरो झिरो होता है.
पुरचे आमदार प्रवीण तायडे यांनी बेताल वक्तव्य करून बच्चूभाऊबद्दल जे अर्वाच्य भाषा, शिवीगाळपूर्वक भाषा वापरली, त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते निषेध करतो. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी बच्चूभाऊला ललकारलं, प्रवीण तायडेला माझं आव्हान आहे, बच्चूभाऊ दूर राहू द्या, आमचा एक एक कार्यकर्ता तुला उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं जर तू निवडून आल्यानंतर उन्माद करत असतील, जेवढे कार्यकर्ते तुझ्याजवळ पूर्ण मतदारसंघात नसतील तेवढे कार्यकर्ते सन्माननीय बच्चूभाऊसोबत एकेका गावात आहे. यानंतर जर अशा पद्धतीची जर भाषा केली तर आम्ही जिथं दिसन तिथं आम्ही सोडले ठोकल्याशिवाय राहणार नाही. हेही तुम्ही आता आता लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही निवडून आले म्हणजे या मतदारसंघाचे बादशाह झाले किंवा ठेकेदार झाले असं समजू नका. आणि प्रहारचा कार्यकर्ता संघर्षातून मोठा झाला आहे, असे अनेक आंदोलन करून मोठे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले आहे, तरी तो मागं हटला नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल यावेळेस बच्चूभाऊजवळ आमदारकी नसेल तर प्रहारचा कार्यकर्ता खचून जाईल, तुम्ही हे समजू नका. तुम्ही सांगा त्या टाईमवर, सांगा त्या जागेवर, बच्चूभाऊ बाजूनं सोडा. प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही म्हणान तिथं, ज्या वेळेस म्हणान तिथं यायला तयार आहे. अशा प्रकारची भाषा जर पुन्हा तुम्ही वापरली तर मग इतका शांतता भंग झाला तर त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे. तुम्ही आता आमदार झाले हे तुम्ही आता पहिले समजून घ्या. अजूनही तुम्ही निवडणूक सुरू आहे आणि आपण हरलो आहे अशा पद्धतीनं तुम्ही जर बोलत असाल तर हे चुकीचं आहे आणि अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य यापुढे खपून घेतल्या जाणार नाही. आणि अशी जर अरेरावीची भाषा कराल तर प्रहार कुठेही मागं राहणार नाही. आपल्या पद्धतीनं तुमचा समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.